नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
महामार्गावर भीषण अपघात, दोघांचा मृत्यू. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर धानिवरी गावाच्या हद्दीत दुचाकीच्या अपघातात दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. डहाणू तालुक्यातील कासा येथील चेतन निकोले वय 28 आणि राणी सुरेश बोरसा राहणार शेणसरी वय 21 हे दोघे आपल्या दुचाकीवरून गुजरात बाजूला जात असताना एका अज्ञात वाहनाने धक्का दिल्यामुळे दुचाकी रस्त्याच्या मधील सुरक्षा कठड्याला धडकून अपघात झाला. अपघातामुळे दोघेही महामार्गावर पडल्याने त्यांच्या अंगावरून अज्ञात वाहन गेल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. याप्रकरणी कासा पोलिसांनी दोघांचे मृतदेह ताब्यात घेऊन उपजिल्हा रुग्णालय कासा येथे पाठवले असून पुढील कारवाई कासा पोलिसांकडून सुरू आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.